आगामी विधानसभा निवडणुकीत मिरज विधानसभा मतदारसंघातून मी भाजपाकडून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहे. यासाठी भाजपाचे जिल्हा नेतृत्व, प्रदेश नेतृत्वाकडे उमेदवारीची मागणी करणार आहे, अशी माहिती भाजपा अनुसूचित जाती मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस प्राध्यापक मोहन वनखंडे सर यांनी पत्रकारांना दिली. 1995 पासून मी राजकारणात सक्रिय आहे. गेली 20 वर्ष भाजपासोबत असून पक्ष नेतृत्वाने दिलेली जबाबदारी मी अतिशय निष्ठेने पार पाडली आहे. यामध्ये 2004 साली जत विधानसभा मतदारसंघ संपर्क प्रमुख, 2009, 2014 आणि 2019 मध्ये मिरज विधानसभा व लोकसभा निवडणूक प्रमुख, माजी मंत्री प्रकाश जावडेकर, चंद्रकांतदादा पाटील यांचे पदवीधर निवडणुकीत एक जबाबदार कार्यकर्ता म्हणून सक्रिय, माजी आमदार भगवानराव साळुंके यांचे शिक्षक मतदारसंघातही सक्रिय सहभाग, सांगली जिल्हा परिषद व मिरज पंचायत समिती निवडणुकीत 2017मध्ये जिल्हा कोअर कमिटी सदस्य म्हणून भाजपला यश मिळवून देण्यास मोठा वाटा, 2018च्या महापालिका निवडणुकीत कोअर कमिटी सदस्य म्हणून कार्यरत असताना महापालिकेवर भाजपाचा झेंडा फडकवण्यास मोठा सहभाग, पत्नी सौ अनिता वनखंडे समाज कल्याण सभापती म्हणून कार्यरत झाल्यानंतर सहकारी नगरसेवकांच्या मदतीने महापालिका क्षेत्रात 78 कोटी रुपयांची विकास कामे करण्यात यश. सध्या मिरज विधानसभा मतदारसंघ आरक्षित असल्याने मला न्याय मिळावा म्हणून पक्षश्रेष्ठींकडे दाद मागणार आहे. सध्या मी भाजपा अनुसूचित जाती मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस म्हणून कार्यरत आहे. याशिवाय मिरज विधानसभा निवडणूक प्रमुख म्हणून मी माझी जबाबदारी अतिशय निष्ठेने पार पाडली आहे. काँग्रेसचा बालेकिल्ला असलेल्या मिरज विधानसभा मतदारसंघात तीन वेळा भाजपचा झेंडा फडकवून हॅट्रिक साधण्यात निश्चितच माझा खारीचा वाटा आहे. भाजप जिल्हा कोर कमिटी सदस्य म्हणून पक्षासाठी केलेले कार्य उल्लेखनीय आहे. शहरातील नामवंत विद्यामंदिर प्रशालेत 29 वर्ष शिक्षक म्हणून उत्कृष्ट सेवा बजावली. या कालावधीत जवळपास 20,000हून अधिक विद्यार्थी उच्चपदस्थ अधिकारी, डॉक्टर, इंजिनियर, वकील, व्यावसायिक म्हणून कार्यरत आहेत. याशिवाय गुरुकुल शिक्षण संस्था, ज्ञानप्रबोधिनी विद्यालय, माऊली प्रतिष्ठान मिरज, श्री संत रोहिदास समाज सुधारक मंडळ शेगाव, विद्यमान अध्यक्ष संजय गांधी निराधार कमिटी मिरज शहर तालुका, माजी अध्यक्ष दत्त नागरी सहकारी पतसंस्था मिरज, माजी उपाध्यक्ष वनखंडे construction private limited, Chaitanya Mauli developers LLP, 700 कोटींची उलाढाल असलेल्या शिक्षण सेवक सहकारी सोसायटी सांगलीचे माजी व्हाईस चेअरमन आणि मिरजेच्या विद्या सहकारी सोसायटीत सचिव म्हणून महत्त्वपूर्ण जबाबदारी बजावली आहे. गेल्या 20 वर्षात मी भाजपासाठी दिलेले योगदान, काँग्रेसच्या अधिपत्याखाली असलेले मिरज विधानसभा मतदारसंघात भाजपला तीन वेळा मिळालेला विजय, नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत पक्ष उमेदवाराच्या विजयासाठी प्रामाणिकपणे केलेले कार्य, विद्यार्थ्यांच्या संघटना, विद्यार्थ्यांबरोबर संघटना पातळीवरील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांशी असलेली जवळीक याची दखल घेऊन भाजपा प्रदेश पक्षश्रेष्ठीने आगामी विधानसभा निवडणुकीत मिरज विधानसभा मतदारसंघातून पक्षाचा उमेदवार म्हणून माझा विचार करावा, अशी मागणी प्राध्यापक वनखंडे यांनी यावेळी पत्रकारांशी बोलताना केली आहे.
आगामी 2024मध्ये होऊ घातलेल्या मिरज विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीकडे मी इच्छुक उमेदवार म्हणून मागणी करणार आहे. 1995 सालापासून मी भारतीय जनता पार्टीचा एक सामान्य कार्यकर्ता म्हणून कामाला सुरुवात केली. माननीय नामदार प्रकाश जावडेकर असतील, चंद्रकांतदादा पाटील असतील, यांच्या विधान परिषदेच्या निवडणुकीपासून ते मिरज विधानसभा 2009ची, 14 आणि 19ची आणि त्याच काळात होणाऱ्या लोकसभेचा मिरज विधानसभेचा निवडणूक प्रमुख म्हणून मी उत्कृष्टपणे काम केलं आणि तिन्ही या इलेक्शनमध्ये विधानसभा आणि लोकसभेमध्ये या मिरजसारख्या काँग्रेसच्या बालेकिल्ल्यामध्ये कमळ फुलण्यामध्ये माझा नक्कीच खारीचा वाटा होता. हा मिरज विधानसभा मतदारसंघ हा राखीव मतदारसंघ आहे आणि आता 20-25 वर्ष या पक्षाचा एक सामान्य कार्यकर्ता म्हणून काम करत असताना माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला पक्षानं उमेदवारी देऊन आपल्याकडं दाखवून द्यावं की सर्वसामान्य कार्यकर्त्याचा विचार करणारा पक्ष हा भारतीय जनता पार्टीचा पक्ष आहे. इथं ना घराणेशाही ना इथं राजेशाही चालत नाही, इथं फक्त लोकशाही चालते आणि सर्वसामान्य कार्यकर्त्याचा विचार केला जातो. आणि नक्कीच माझे भारतीय जनता पार्टीचे जिल्हा स्तरावरील नेतृत्व असेल, प्रदेश स्तरावरील नेतृत्व असेल, यांच्याकडे मी आगामी येणाऱ्या 2024च्या इलेक्शनसाठी मी उमेदवार म्हणून इच्छुक आहे असं त्यांच्याकडे मी मागणी करणार आहे आणि पक्ष जो निर्णय देईल तो नक्की मला मान्य असेल.